दुर्दैवी प्रसंग फलटणमध्ये घडला आणि या प्रसंगावरून जे काही चाललेलं आपण पाहतोय ते आपल्या सर्वांच्या समक्ष आहे. प्रसंग ज्या दिवशी घडला त्यापासून त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मला वाटतं सर्वात पहिल्यांदा जर कुणी पत्रकार परिषद घेतली असेल तर ती रामराजे साहेबांनी घेतली आणि त्या आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे, फलटणला माणुसकीला काळीमा फासणार आहे आणि याच्या संदर्भात सखोल चौकशी त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
लाऊडस्पीकर.
आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या न्यायबुद्धीवरती विश्वास ठेवून तपास योग्य रीतीने होईल असा विश्वास देखील त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला होता. निश्चितच झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी होता, परंतु या प्रकारानंतर जे काही पुढं आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला दिसत आहे हे सुद्धा तेवढेच दुर्दैवी. या ठिकाणी फलटणला काल एक अंक झाला, एका नाटकाचा अंक झाला, गजानन चौकामध्ये त्या ठिकाणी अंक झाला आणि या प्रकरणामध्ये माजी खासदारांना गोवण्याचा प्रयत्न रामराजे साहेब करत आहेत आणि रामराजे साहेब सातत्याने कशा प्रकारे विविध विरोधकांना गोवण्याचा प्रयत्न करतात अशा प्रकारचा एकंदर तो नाटकाचा अंक होता. तो आपण सर्वांनी पाहिला, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु मला फक्त काही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे सांगाव्याशा वाटतात. ज्या दिवशी घटना दुर्दैवी घटना घडली त्या दुर्दैवी घटनेमध्ये दुर्दैवी महिला डॉक्टरचा जो काही तिने डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःचा अंत करून घेतला याबाबतची सखोल चौकशी व्हावी, ही घटना कशामुळे घडली, घडवून आणली याबाबत सखोलपणे चौकशी व्हावी अशाच प्रकारची मागणी फक्त त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत होती.
नाव संपदा.
परंतु हा प्रसंग घडला त्यापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती काही पोलीस खात्याच्या माध्यमातून काही आरोप करण्यात आले होते आणि त्याचे त्यांनी काही खुलासे
खुर्च्या असले.
इकडे या, इकडे बाबा,
त्यांना खुलासा मागितल्यानंतर
इकडे या.
त्या ठिकाणी त्यांनी खुलासा दिलेला होता आणि हा प्रकार घडला आणि त्यानंतर त्यांनी जे खुलासा मागितले होते ते खुलासे बाहेर आले. हे जे खुलासे बाहेर आणले ते कोणी आणले? याच्या मागं मास्टर माइंड या नात्याने आपण जर रामराजांना त्या ठिकाणी जबाबदार धरत असू तर ते काय खुलासे रामराजांकडे होते का? हे सर्व खुलासे आपण पत्रकार बंधूंनी ते बाहेर आणले आणि त्यानंतर त्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागून वेगळ्या प्रकारची चर्चा चालू झाली. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करायला पाहिजे. खुलासा रामराजांकडे येण्याचा प्रश्नच येत नव्हता, त्या कोण आहेत याची माहिती नव्हती. परंतु हे खुलासे कशामुळे बाहेर, ते त्यांनी दिलेले खुलासे का बाहेर पडले तर आपण जे अत्यंत जागृत पत्रकार बंधू आहेत यांनी खुलासे बाहेर केले याची आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये काही त्या खुलाशांमध्ये दिलं होतं, काही कारणाने त्या डॉक्टरांवरती काही फिट अनफिटचे दाखले देण्यामध्ये दबाव येत होता, पोस्टमॉर्टम करताना काही दबाव येत होता, याच्याबाबत त्यांनी केलेला खुलासा आहे. तो खरा खोटा आपल्याला काही माहीत असायचं कारण नाही, पण तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी बाहेर आल्यानंतर शहरातच नव्हे, तालुक्यातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे ह्याच्या मागं कोणी मास्टर माइंड आहे किंवा हे कोणी ठरवून केलं होतं असं म्हणणं शुद्धपणे मूर्खपणाचं आहे. काल जो काही प्रकार गजानन चौकात माजी खासदारांनी केला आहे, मला वाटतं असा जर प्रकार ते करणार असतील तर रामराजे साहेब, मी तर डॉक्टर या ठिकाणी दादासाहेब फाळके अवॉर्ड द्या, ते म्हणतात ऑस्कर अवॉर्ड द्यायला पाहिजे. अशा प्रकारचा सुंदर अभिनय त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. अहो, लक्षात घेण्याची आवश्यकता आहे, ज्यावेळेला ते ननवरे कुटुंबियांनी आत्महत्या केली त्या ठिकाणी कुणाचं नाव घेतलं होतं, त्यावेळेला जे घडलं त्यावेळेला काही रामराजेंनी त्याचा त्याची मास्टर माइंड होती, त्यांनी सांगितलं होतं कुणाचं नाव घ्यायचं, आणि घडल्यानंतर सुद्धा त्याचं कुठं काय राजकीय भांडवल केलं गेलं, काहीच केलं गेलं. आगवणे हा त्यांचा कार्यकर्ता दोन वेळा विधानसभेला, एकदा काँग्रेसच्या तिकिटावर एकदा भाजपच्या तिकिटावर त्यांनी त्यांच्या बाजूने निवडणूक लढवली. त्यांचे त्यांचे देण्या घेण्याचे संबंध आहेत, आपला त्याविषयी संबंध कुठे येतो? तो जर अडचणीत असेल, त्याला जर अडचणीत आणला असेल तर त्याच्या कुटुंबियांकडून जर त्याचा उद्रेक झाला असेल तर त्यात नवल काय आहे? त्याच्यामध्ये त्याला मास्टर माइंड दुसरा कोणी असण्याचं कारण काय? त्याच्या मुलींनी जो काही प्रसंग घडला, त्याच्या अडचणीत आल्या, त्याकरता त्याच्या मुलींनी देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं लाईफलाईनला ॲडमिट होत्या, त्या होत्या या ठिकाणी सुविधाला ॲडमिट होत्या, त्याची आपल्याकडं पुरावे तिथून भारती हॉस्पिटलला गेल्या आणि त्या ठिकाणी त्या बऱ्या झाल्या आणि त्यांचा जीव वाचला. पण एक गोष्ट मी तो आपल्याला आठवणीकरता सांगू इच्छितो की दिगंबर आगवणे हे आमच्या सर्वांविरुद्ध, रामराजांच्या विरुद्ध उपोषणाला बसलेले होते.
एकोणीसला.
आणि ज्या वेळेला त्यांना पोलिसांनी उपोषण सोडायला त्या ठिकाणी जबरदस्ती केली त्यावेळेला सुद्धा त्यांनी काहीतरी असाच प्रकार करण्याचा प्रयत्न केला, काहीतरी औषध पिण्याचा प्रयत्न केला. ही वस्तुस्थिती तुम्ही सर्वजण जाणता. मग ह्याच्या मागं कुणाचा मास्टर माइंड आहे हेही जाणून घ्यायला पाहिजे. आणि आगवणे बाईंना त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी त्यांचं संभाषण त्या ठिकाणी सर्वदूर पसरवलेलं आहे. रामराजांचं तुम्ही नाव घ्या हे कोण म्हणतंय? तुम्ही रामरायांचं नाव घ्या मग बसून आपण सगळे प्रश्न मिटवू, हे कोण म्हणतंय? त्या ठिकाणी नरसोबा पतसंस्थेतून पन्नास लाख कर्ज दिल्याचं कोण म्हणते? नरसोबा पतसंस्थेत कधी बघा आणि किती रुपयांचं कर्ज आगवण्यांना दिलं याची माहिती घ्या. कुठलीही पतसंस्था, कुठलीही बँक न येणाऱ्या कर्जाला कर्ज कधी कुणाला देत नसतं. म्हणजे काहीतरी बोलायचं. त्या ठिकाणी शरद पवारांचे नाव घेतले, अजितदादांचे नाव घेतले की त्यांच्याबरोबर बैठकी झाली. या कुठल्या मंडळींनी ह्याचं राजकारण केलं हेच मला समजत नाही. आणि मग कारण नसताना आहे या विषयावरून दुसरीकडे विषय वळवण्याचा कालचा तो जो केविलवाणा प्रयत्न होता आणि त्यातून काय दुधाने अभिषेक वगैरे हे जे सर्व नाटक झालं, ढसाढसा रडायचं नाटक झालं, हे नाटकापलीकडे काय म्हणजे ह्याच्यामध्ये नेमकं काय त्यांना साध्य करायचं होतं की हा माझाशी काय याचा संबंध आहे, रामराजांनी केल्या रामराजांमुळे तालुक्याचं नाव बदनाम झाले. तुमच्या या अनेक घटना ननवरे, आगवणे आणि आता डॉक्टर संपदा मुंडे ह्या ज्या घडत गेल्या त्यामध्ये तुमचं नाव कुठं ना कुठं आलं, त्यामुळे ते बाहेर आलेलं आहे. हे काय रामरायांनी त्या ठिकाणी नाव तुमचं टाकावं अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न त्या ठिकाणी झालेला दिसून आपल्याला येत नाही. माहिती कशाला बाहेर पुरवावी लागते? माहिती तुम्हाला पुरवावी लागते का तुम्ही माहिती मिळवता?
येते.
तुम्ही आम्हाला माहिती देता, आम्ही तुम्हाला कुठं माहिती देतोय? तुम्हाला ती माहिती मिळते, तुम्ही आम्हाला देता, तुम्ही इतरांना देता. आणि एकदा एक धागा दोरा मिळाला की तो पुढे जातोच. आणि असं काही घडलं तर साहजिकच जनसामान्यांच्या जनक्षोभ हा त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणारच आहे. त्यामुळं अकारण त्या ठिकाणी मुख्य विषयापासून दुसरीकडे कुठंतरी विषय भरकटण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपल्याला हे सगळे उद्योग चाललेले दिसून येतात.
दार उघडा,
याच्या मागं आमचा रामरायांचा कुणाचा काडीचा काही संबंध नाही. आणि त्यामध्ये एक काहीतरी काल त्यांनी क्लिप दाखवली,
जरा पलीकडे बसा.
मोऱ्यांच्या संदर्भातली ती एक क्लिप होती.
अरे एसी वाले लावून द्या, एसी लावून द्या.
कोण महिला होत्या त्यांना रामराजे ओळखतही नव्हत्या. त्या ठिकाणी रामराजे त्यांना नाव विचारतायत, तुमचं नाव काय, म्हणजे त्यांची ओळख नाही पाळख नाही. आणि त्यांनी कधी सांगितलं की तुम्ही अमका अमका असं मोऱ्यांच्या बाबतीत करा, काहीच सांगितलेलं त्या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणजे काहीतरी लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न, कुठली तरी पूजा दाखवली, शस्त्रांची पूजा, ती रामरायांनी पाठवा, त्यांच्या फेसबुकला त्यांनीच ते त्यांनीच ते फेसबुकला टाकलेली ती पोस्ट आहे.
स्वतःच्या फेसबुकला टाकलेली पोस्ट आहे, कशाला कोणी टाकायला पाहिजे? म्हणजे काहीतरी हास्यास्पद काहीतरी प्रकार त्या ठिकाणी करायचा आणि लोकांची दिशाभूल करायची. आणि ज्या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून आम्ही राजकारण करतोय, तालुक्यात करतोय, रामराजे साहेब त्या ठिकाणी जिल्ह्यात करतायत, जिल्ह्याच्या बाहेर करतायत, कधी कुठल्या विरोधकाला अशा प्रकारे डॉमिनेट करण्याचा कधी प्रयत्न केला आहे? आपण सर्वांना बरोबरच घेऊन जातोय. जे काही राजकारणामध्ये लोकांचा निर्णय होईल तो आम्ही त्या ठिकाणी स्वीकारूनच पुढे जाणार आहे. आणि त्यामुळे असे प्रकार करून त्या ठिकाणी कोणाला अकारण बदनाम करण्याचा आमचा कधीही विचार नाही आणि कधीही विचार तसा येणार नाही. तशा प्रकारची आमची संस्कृती सुद्धा नाही. परंतु याबाबत बाबतीत जे काही इतर विषय पुढे आले त्याच्या बाबतीत मात्र सखोल चौकशी होणं निश्चित आवश्यक आहे. एकशे साठ, दोनशे सत्याहत्तर किती एफ आय आर कशासाठी केल्या जात आहेत याची माहिती घेण्याची आवश्यकता आहे. इतर कारखान्यांच्या आहेत का तेवढ्या? फलटण तालुक्यामध्ये पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून किती केसेस होत आहेत, किती केसेस खऱ्या आहेत, किती केसेस खोट्या आहेत याची माहिती घेणं आवश्यक आहे. खोट्या केसेस करायला कोण लावते याची माहिती घेणं आवश्यक आहे. आणि ह्या सर्वाचा विचार करता हा केवळ फार्स चाललेला आहे आणि कुठंतरी विषय त्या ठिकाणी डायव्हर्ट करायचा आणि मी त्यातला नाही. अहो शेवटी गुन्हेगार स्वतःला नेहमी हा निर्दोषच म्हणत असतो, तो कधी म्हणत असतो मी दोषी आहे? नेहमी तो स्वतःला म्हणणार मी निर्दोषच आहे. जे काही प्रश्न आज उपस्थित झाले आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात मी सखोल चौकशी त्या ठिकाणी व्हावी एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि त्यातून जे काही निघेल ते निघेल, त्यात काय विशेष, त्यातून काय निघेल ते निघेल. कोणी कोणावरही आरोप करत नाही, फक्त सखोल चौकशी व्हावी एवढीच अपेक्षा त्या ठिकाणी आहे.
बाबा, काल जाहीर सभेत माजी खासदारांनी एक फोटो दाखवला की जयश्रीताई आगवणे
जरा बंद करा रे बाबा.
जयश्रीताई आगवणे आणि त्यांचे वकील तुमच्या बंगल्यातून बाहेर पडलेल्याचा फोटो व्हायरल केला त्यांनी जाहीर सभेमध्ये, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्या मला कधीही आजपर्यंत भेटलेल्या नाहीत, कधीही माझी त्यांची भेट झालेली नाही आणि त्या बंगल्यात आल्या होत्या असं मला वाटत नाही. त्यांचा वकील गाड्या बघायला, बिट्टूबांच्या गाड्या बघायला एकटाच आत आला होता. तो गाड्या बघितल्या, त्या बाहेरच थांबल्या होत्या आणि त्या त्या तो व्हिडिओ मी काही बघितला नाही, सगळा अंधार अंधार आहे, कोण आहे काय काही लक्षात येत नाही आणि त्या बाहेरच थांबल्या होत्या. त्या आत आत काय गाडी गेलेली दिसत नाही, त्या तिथं बाहेर उभ्या दिसतात, म्हणजे जे कोणी व्यक्ती आहेत त्या उभ्या दिसतात. वकील गाड्या बघून परत आल्या त्या ठिकाणी. आणि मी तर त्या दिवशी हे सगळं कधी घडलंय, हा प्रकार जो घडला त्याच्या आधीचा कधीचा तरी तो विषय आहे, नंतरचा नाही आहे, आधीचा विषय आहे. तो गाड्या बघाय बघितल्या त्यांनी, तो बाहेर आल्यानंतर त्यापासून त्याच्याबरोबर गेले असतील, आपल्याला काही त्याची कल्पना नाही.
पुढे
बोला की.
राहुल धस साहेबांच्या वरती एस I T.
हो, माझं म्हणणं ते त्याची कारणं अशी आहेत, तुम्हाला नाव घेऊन सांगतो. ते एक दत्तात्रय अब्दागिरे नावाचा आमचा कार्यकर्ता आहे. आमच्या घराशी ते घर, अब्दागिरेंचं घर तीन पिढ्याचं कनेक्टेड आहे. त्याची आणि सरपंच वेदनी सागर सस्ते, सागर अभंग यांची काही भांडणं झाली.
अभंग.
त्यांनी त्याला मारलं असेल, त्यांनी त्याला मारलं असेल. त्याच्या बरगड्या तुटल्या तर सागर अभंगावर कुठली केस लागावी असं वाटतं? तीनशे सात हे कोणी लावली असतील? तीनशे सव्वीस, याच्यावर तीनशे चोवीस लावले. हे कोणी उद्योग केला? या सगळ्या गोष्टीत माझं म्हणणं आहे की राहुल धस काय माझं वैयक्तिक वैरी नाही. मी त्याला चार वेळा फोन करून सांगितलं होतं की साहेब तुम्ही बॅलन्स ठेवा, या गोष्टी अंगाशी येतात. केवळ त्यांनी तुमची बदली केली म्हणून तुम्ही वन सायडेड चालू नका. हे त्यांना मी चार वेळा नीट एक ज्येष्ठ आणि जास्त दिवस राजकारणात राहिल्यामुळे मी बघितलं, अंगाशी येतील आणि अंगाशी जेव्हा येतं तेव्हा सरकारी अधिकारी हे मोकळे राहतात, त्यांच्या मागचे राजकीय पुढारी हे त्यांच्यावर ढकलून मोकळं होतं. मला तुम्हाला चॅलेंज द्यायचं आहे या बाबतीत. राहुल धस काय वागत होता हे तुम्हाला माहिती आहे का नाही? खरं सांगायचं, तुमच्यापैकी किती जण बोलले होते त्याच्यावर? या बाईला आत्महत्या करायला लागली, तुम्ही म्हणाल तुम्ही तरी कुठं बोललो, उपयोग काय केला? बोलून जर उपयोगच होत नसेल, आमच्या किती लोकांच्या तक्रारीच घेतल्या जात नव्हत्या त्या चार पाच वर्षात, एकोणीस दोन हजार एकोणीस नंतर पुढं आज एक कदाचित परिस्थिती सुधरेल, तेवढीही गोष्ट नाही. राहुल धस हा पोलीस खात्याला लागलेला कलंक. केवळ बदली केली माझी बदली होईल आणि माझं प्रमोशन होईल असं जर सरकारी अधिकारी वागायला लागले तर आमचं सोडा तुम्ही, आम्ही राजकारणातले मंडळी, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल. कुठलीही केस झाली सुरुवातीला तर मला आठवत आहे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसायची, मला ती केस आठवत नाही नेमकी, गंभीर गुन्हा होता.
शेजारी बसले तेव्हाचे खासदार, आत्ताचे माजी, आणि ते त्याला सांगताय असं करण तसं करण, तुम्ही कशाला बोलला. आणि हे तर सर्रास चाललं होतं की असा पोलीस यंत्रणेचा फायदा घेऊन तुला अडकवतो, तुझ्या आगवणे करतो, तू आमच्याकडे ये, हे घडलंय की नाही तुम्ही सांगा, तुम्हाला माहीत नाही या गोष्टी. मला नाही खरं वाटत की तुम्ही जर नाही म्हणला तुम्हाला सगळंच कळत असतं, निम्म्या जास्त गोष्टी तुम्हीच मला सांगत असता. तुम्ही म्हणजे कोणतरी
पत्रकार.
याला लोकशाही म्हणतात का, याला पोलीस यंत्रणा म्हणतात का? आता मी मेन मुद्द्यावर येतो की ते जे परवाचं हे आहे, तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं. माझी मागणी आहे नाही म्हणावं, आम्ही तक्रारी करू हायकोर्टात. राहुल जसला त्याचे पापाचे फळं ही भोगायलाच लागणार आहे. आणि ह्याच्यातनं जर सुटला तर आता कुठेतरी मुंबईला जाऊन बसला. आणि माझी माहिती अशी आहे की माझे खासदार त्यांना घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले होते आणि पुण्यात बदली करा, तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना काय उत्तर दिले त्यांना, त्याला वडा का काय काय कुठेतरी आहे बाबा ते मुंबईच्या तिथं तिथं कुठेतरी केलं. म्हणून हे सगळं. आता मूळ विषय काय राहुल दास होऊ शकत नाही, तो किरकोळ विषय, त्याच्या मरणाने मरण नाही तर जगेल.
लिंक पाठवतो.
विषय असा आहे की डॉक्टर संपदा मुंडेचा आत्महत्या झाली तेव्हा तेवीस तारीख होती, भाऊबीज होती. मी पुण्यात होतो, संजीवा कुठे होते मला माहिती नाही, विठोबा कुठे होता, सगळ्यांची बहिणी तिकडे असल्यामुळे तिकडे गेली, इथं फक्त सुभद्रा होती.
मी पुण्यात पुण्यातच होतो.
मी मला वाटतं रात्रीच ती बातमी बघितली की एका हॉटेलमध्ये गळफास मेडिकल ऑफिसरनी लावलेला. मी काय फारसं लक्ष दिलं नव्हतं. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा हे सगळं चक्र फिरलं आणि त्याची दखल राज्य पातळीवर घेतली गेली, कोणाचं हॉटेल होतं तर दिलीप सिंह भोसले का त्यांची चिरंजीवांचं हॉटेल होतं, हे उघड झालं. मुलगी रात्री एक वाजता आली वगैरे वगैरे वगैरे. आता हे सगळं घडलं तर मी मास्टर माइंड. हे सगळं पुढचं जे घडलं त्या मुलींनी मला पोस्टमार्टम करायला जास्त लावतात किंवा प्रेशर आणतात, काय म्हणायचं त्याला, फिट अँड फिटचं, हे मी लिहिलं. हे झालंय कधी बावीस का तेवीस आहे. तिने जे पत्र लिहिलंय तुमच्या सगळ्यांच्याकडे आहे ते मला माहिती, त्याची तारखा बघा तुम्ही.
राहुल दसनी याच्याकडे दुर्लक्ष का केलं हे जर लक्ष घेतलं नसतं, दिलं असतं आणि योग्य ते कारवाई जर केली नसती, महाडिक पी I होतं त्याला सांगितलं असतं की अशी अशी तक्रार आहे, पोलीस डिपार्टमेंटची आपली अब्रू जाईल, हे घडत असलं तर चेक करा. चेक करून कुठं गेलं ते त्या मुलीला माहितीचा अधिकार वापरायला लागला तरी उत्तर नाही. याचा अर्थ काय होतो? मग माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की ह्या मुलीला अनेक अन्य कारणामुळे तिला आत्महत्येची प्रवृत्ती, तिची इन्क्लिनेशन वाढलं असेल, काय तिच्या खाजगी गोष्टी असतील, मला काय त्या विषयावर बोलायचं. त्याचा मेजर कारण हे होतं ना की राहुल दसनी जर इंटरेस्ट घेतला असता, अधिकारी म्हणून नीट वागला असता, मुलीला बोलवून घेतलं असतं डॉक्टरला, पोलीस अधिकारी बोलवून घेतले असते, मा त्या काय त्याचं नाव होतं महाडिक, या सगळ्यांना जर बोलवून घेऊन शेवटी शासकीय यंत्रणा कोणासाठी? आता पोस्टमार्टम झाल्यानंतर आमच्याकडे लोक येतात, त्यांची मागणी काय असते, पोस्टमार्टम असं असं करा, आम्ही नाही बोलत, आम्ही म्हणतो जमलं तर करू नका किंवा जुजबी करा, म्हणजे तो नॅ नॅचरल डेथ आहे, नैसर्गिक मृत्यू आहे, आणि त्या ती कुटुंब खचलेली असते. पोस्टमार्टम म्हणजे वेळ लागतो, काही वेळा साताऱ्याला जायला लागतो. माझं तर म्हणणं आहे या गोष्टीची राहुल दसची चौकशी व्हायलाच पाहिजे. आणि हे जर घडलं नसतं तर त्या मुलीचं शंभर टक्के प्रेशर पैकी असं आहे तिच्यावर असं धरलं तर ऐंशी टक्के तिच्या खाजगी काही ज्या गोष्टी असतील त्याच्यामुळे असेल. आपण वीस टक्क्यापर्यंत पोहोचायला तर शंभर टक्के तिची मानसिकता व्हायला हा माणूस कारणीभूत नाही. त्यांनी जर चौकशी केली असती, महाडिकांनी त्यांच्या विरुद्ध तक्रार कोणी केली? पी I महाडिकांनी केली. त्यांच्या अधिकाऱ्यात एक प्रशासकीय भाग आहे, मला काय बोलायचं कारण नाही, पण डीवायएस पी म्हणून याला काही कर्तव्य आहे का नाही? आमच्या गटाचे कोणाचे नंबर दोनचे धंदे असले तर किती पैसे खाल्ले गेले? आणि आज जे सगळं मटकान पिटकान सटका चालतं ते कोणाचे चालतं? माती कोणामुळे निघते? तहसीलदार सामील, प्रांत सामील, पोलीस अधिकारी सामील, डीवायएस पी सामील, पत्रकार चूप, आम्ही हेल्पलेस. आमचं सोडा, आमच्या कार्यकर्त्यांचं सोडा. अरे इथे बापू गावडे बसले, बापू गावडे उठान सांगा की तुम्हाला ईडीची धमकी कोणी दिली? कुठे बोला की ईडी ईडी सांगा, ऐक, परवा बोलायचं राहिलं मला, सांग, नाव घेऊन बोल.
Sir Satara police station.
एल सी पी ऑफिस तिथून फोन आला.
सांगते काय झालं
अधिकाऱ्यांकडून.
तर आधी त्यांनी फोन केला, असं असं तुमच्या मागं ही चौकशी लागली तरी काय असेल ती तुम्ही एल सी पी ऑफिसला येऊन भेटा.
आणि मुंबईला कशाला गेला तू?
वकिलांकडे,
हो, पण ते कुठल्या वकिलाकडे गेलो? ईडीच्या ना?
ईडीच्या वकिलाकडे, ईडीच्या वकिलाकडे गेलो.
मग ते सांग ना, तिथं कोण भेटलं?
ईडीची इन्क्वायरी वगैरे काहीच नव्हती, त्यांना फक्त धमकी दिली आणि अमुक अमुक निर्णय करत असला तर
काहीच नव्हतं, फक्त धमकी दिली.
नाही नाही, त्याच्या पुढं त्याच्या पुढं कोण भेटलं तिथं तुला?
तुम्ही सोडा.
धमकी कोण देत होतं?
अशोक जाधव भेटला, बरोबर आहे. आणि त्या तुला घेऊन कुठल्या हॉटेलमध्ये कोण बसलं होतं?
धमकी कोण देत होतं तुम्हाला?
आता तुम्ही फार स्पष्ट त्याला बोलायला लावताय.
आता बोलून द्या की काय होईल.
नाही, एल सी पी ऑफिसने मला सांगितलं म्हणून ईडीच्या ऑफिसला मुंबईला घ्यायला गेलो, वकिलांकडे गेलो.
याच्या मागे कोण आहे असं वाटतं आपल्याला?
अहो एवढं लांबून बसला. अहो हे सगळं घडून गेलेलं आहे. आमचं असं हे बघा,
अहो खोट्या केसेस किती आहेत? तुमचा तो जामकर पांडुरंग उंचवटे खोटी केस होती.
गायकवाड, अक्षय गायकवाड.
अक्षय गायकवाड तो सेन्स स्नॅचर आहे, त्यापासून जपून तो मागच बसलाय.
अहो काय टोचाटोची झाली आणि.
ठीक आहे, काही झालं असेल पण सेन्स स्नॅचर थोडी आहे. म्हणजे काही झालं की त्याला अशीच केस टाकायची.
सागर शहाची.
की.